पहिले ना हा जाडा होता, पण यांनी डायटिंग चालू केली, तर तेव्हा त्याला एवढी डाईट केली ना का त्याला आता फुल कपडे टाईट व्हायचे वांदे झालेत.
ते फाटकन मोटर फुटली, गाडी भरली त्याला लगेच.
नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लास्ट व्हिडिओ तुम्ही आपली बघितली उरणचा राजा आगमनाची. तर मित्रांनो, आज पण आपण चाललो होतो गणपती आणायला. आपला मित्र शंतनू आणि संचित कुठे आहे? अमरापूर पेण, म्हणजे भरपूर लांबचा प्रवास आहे. तर आता वाजले 9:30 आणि आम्हाला आज उशीर पण भरपूर झालेला आहे. मला वाटते येताना 12 सव्वा 12 वाजणार आहेत. दिवसभर घरी डेकोरेशन करायचा होता आणि शूट नाही करायला भेटला ॲक्च्युली, कारण की पोरं कमी होती, सगळी कामामध्ये बिझी होती, त्याच्यामुळे कोण कॅमेरा धरायला नव्हता, म्हणून आम्ही शूट नाही केला. पण थोडाफार अजून राहिलेला आहे, तर ते आपण जेव्हा उद्या करू ना तेव्हा आपण ते शूट करू आणि जे काही राहिलेलं आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आपण चाललो आहोत फोर व्हीलर घेऊन. तो बघा आपला मित्र स्वप्नील ड्रायव्हिंग करते, पुढे बसलाय शंतनू, तो बघा साईडला आहे संचित आणि माझ्यासोबत आहे जय. तर मित्रांनो, तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवू, आपण त्या कारखान्यामध्ये जाणार आहोत. तर मला वाटतं तो संचित त्यांचा कोणतरी रिलेटिव्हच आहे. कोण आहे शंतनू? संचित
मामा.
अच्छा, हा बघा संचित त्यांचा मामा आहे तो. तर बघूया त्यांची मूर्ती कलाकौशल कशी आहे ती, तर ते आपण सर्व बघणार आहोत तिकडे गेल्यानंतर. पेंटिंग वगैरे पण मला वाटतं पहिल्यांदाच त्यांनी यावर्षी मागवलेलं आहे तिथून. तर आपण तिकडे गेल्यानंतर सर्व गणपती कसे आहेत ना ते बघणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. तर मित्रांनो, फायनली आपण पेण गावामध्ये पोचलेलो आहे आणि आत्ता आपण कारखान्यामध्ये पण आलेलो आहे. तर चला आधी तुम्हाला कारखान्यामध्ये घेऊन जातो आणि कारखाना दाखवतो.
ठेवायला जागा नाही रे.
पेनला
नाही फिरवायला नाही त्यांना.
नाही फोन केला
फिरवायला चान्स नाही रे. अरे आज म्हणून नेणार होते म्हणूनच हे केलं रे.
हा ठीक आहे मला.
आज दिसणार नाही.
क्या
हर्षद थांब जरा 5 मिनिटं.
हो तयार करून काय माहितीये समोर समोर आ हा तू ए तू जरा बोललं
पप्पा त्याला थांबायला सांगा 5 मिनिटं.
आरामात बसेल. फोटो मध्ये वाटते फक्त मोठा वाटत होता तो फार.
कुठला हा गणपती आहे ना?
हा.
एखादा त्या ह्याला
हे बाबू इथे हे ठेव. ए, इथे ये.
अरे घे एक दोन पानं घे, सुपारी घे.
तो जाणार होता 4 तारीखला, हा जाणार होता आजच्या सकाळी.
मस्त सजवलाय.
काय गणपती तयार केली दोन्ही गणपती एकच टाइम.
हे ते जितूला सुपारी कुठं
काय काय अडचण
हलत कुंकू तरी कशाला?
अरे नॉर्मल आपले ठेवायचे, गावामध्ये ठेव असं.
खडका लावतात का असंच नाही?
नाही फरक काय.
फडका टाक का तुझ्यावर आहे काय फडका कशाला आहे?
टाक ना, आता काय नाही.
ते देऊ त्या पिशवी टाकतात ना, फडका टाकून देऊ त्यांना आता.
हो ते वरती टाक फडका, वरती पिशवी टाकतो ना.
युट्यूब युट्यूबला बोल काहीतरी.
हा
लवकर आला असतात तर भेटले असते सर्व. जाम गणपती आज गेले, उद्या सगळे जाणार. बाकीचे जवळ जवळचे सर्वांचे.
हे राहिलेले आहेत आता, बाकी बाहेरचे गेले सगळे.
हा राहिले पेनचेच सर्व. थांब घे. ए तू घेत काहीतरी.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
थोडं वरती उचल जाणार नाही.
माती दे ना थोडीशी, आम्ही घरी चिपकवू त्याला. अरे जिथं
तर मित्रांनो आपण गणपती तुम्ही बघू शकता, ह्या बघा गाडीमध्ये बसवलेला आहे आणि थोडा जागा आपल्याला स्पेस कमी आहे, कारण की माणसं 5 होती, सीटा पण 5 आहेत आणि आता मांडीवर गणपती पण आहे. आणि समोर पण तुम्ही बघू शकताय, ते बघा समोरनं गाडी चालले, त्याच्यामध्ये पण ते गणपतीच घेऊन चाललेत.
माहिती आहे रे. ए वरतो वरतो बघ, वरतो बघ.
काय ना थांब थांब थांब. भरलं हा?
दरवाजा लावताना नीट लावा ना.
तू पाठव, तू पहिले पाठव ना.
आज तर पुढे गेला.
सगळं व्यवस्थित आहे. फक्त निशी थोडी जास्त काळजी घेऊ नको. निशी, जा तू आराम कर जा. चल निशी, मी येते तुझ्यासोबत. आई, तू सरांना सांग परत मुंबईला जायला. ते जर इथे मला न्यायला आलंच ना, तर काही झालं तरी आमची भेट होता कामा नये. तू जा, आराम कर जा. जा. मी येते सोबत.
तर गाईज तुम्ही आता बघू शकताय का आपल्याला थोडा उशीर झाला, पण आता डेकोरेशनचं जो काम चालू होता ना थोडा अजून बाकी आहे, थोडा थोडा बघा संचित इकडे करते आणि जय पण थोडी मदत करते आणि संतनू इकडं काय करते, वायर कट करते. कशासाठी
थोडीच का
वायर कशासाठी करतेस?
होम पेटवायला नको.
अच्छा म्हणजे अच्छा ओमची लाईट तुम्ही बघू शकताय. हा बघा ओम, त्याच्यामध्ये लाईट आहे काय? ओके, तर जेव्हा फिटिंग होईल ना तेव्हा आपण पेटवून बघूया. तर सुरुवातीला आधी अरे तुझ्याकडे पक्कड आहे ना कटर, तर दाताशी कशाला उपटस?
जाम धार आहे.
तर बघूया यांचा इकडं काय चालू आहे ते पहिलं बघूया.
देव काय करते काय माहित नाही.
इकडे ह्यो पिन लावते आणि संचित फुलांचं डेकोरेशन. तर पहिलं आपण डेकोरेशन बघूया. डेकोरेशन मस्त केलेलं आहे. याच्यावर अजून का साईडला हा आहे का एवढाच आहे?
एवढा एवढा.
असाच आहे. ओके,
इकडचा काढला असेल.
आणि हा बघा जय. जय ॲक्च्युली या दोघांचं नाव जय आहे, तर त्याच्यामुळं कन्फ्यूज होत आहे म्हणून आम्ही एकाला नाव जाड्या ठेवला. हा आहे ना जय, हा जाड्या, ए जाड्या बोलूया आपण याला. तो ॲक्च्युली पहिले ना हा जाडा होता, पण यांनी डायटिंग चालू केली, तर तेव्हा त्याला एवढी डाईट केली ना का त्याला आता फुल कपडे टाईट व्हायचे वांदे झालेत एवढा. हा जय म्हणून याला आम्ही पहिले जाड्या बोलायचो, आणि जाड्या होता पहिले. आणि हा आमचा जुगनू,
चिकन
तो फक्त रात्रीच चमकतो.
हा ह्यो फक्त रात्रीच चमकताय. आणि तुला आम्ही बोललो होतो ना काय चल आमच्यासोबत गणपती आणायला, आलाच नाही,
झोपलेलो.
झोपलेलो. शंतनू तुम्ही याला हाणलाच नाही.
पाठवलं ना वाटतं.
कोणी?
घरात ना.
असं असं.
हा रात्रीचं बंद होते.
म्हणजे रात्रीच्या बाहेर येत नाही, घाबरते.
हा, घाबरते. हा, जाम घाबरते.
रात्रीचं बंद होते तो.
का रे बाबा, कशाला घाबरते म्हणजे?
दिवसाचा शेर आहे, दिवसाचा शेर आहे तो.
भूताला भूताला घाबरते.
अच्छा, दिवसाचा वाघ.
दिवसात कोण पण येईल. बरं.
अरे एकच ती पिन कधीशी लावतेस बहिणी, एका कामाला अशी संध्याकाळ होईल.
कुठे गेला?
डायरेक्ट व्हिडिओ ना.
नट कुठं आहे? ए! ते फाटकन मोटर फुटली का नाही? थंडी भरली त्याला लगेच.
लाव. ओ हो,
पेटला लगेच.
अरे गेला. हा आला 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 आला. आणि रिमोट आहे ना तो, दाब कसा
वरती जा, वरती वरती इथून नाही होणार. ए,
इथून ना होणार. हा हे काय होते
टुप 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 टुप. ए, तुझ्या इथे या आहे ना सफेद लाईट.
काय? सफेद कुठलेला फायटर बोलला ना तू, फायटर देते मी तुला
जा फायटर घेऊन ये.
आता पाहिजे.
मग आताच लावून टाकू ना.
साईडला तोरण सोड बस.
ते नट आणि हे ठेव, बाकी ठेव, तुझे हे ठेव नट आणि हे बाकी नको.
आणि आपला तो लाईट तर आहेच, ती ही लाईट चाल.
चार का मागवलंस मग तुम्ही?
तर मित्रांनो, आपण गणपती घरी घेऊन आलेलो आहोत काल आणि आता गणपतीला आपण सजवणार आहोत. तर त्यासाठी लागणारी वस्तू काय सजवणार आहोत त्याच्यासाठी हे बघा, पहिले दाखव रे. हा फूल आहे, फूल कुठं लावायचं आहे आपल्याला? हा बघा फूल कुठं लावायचं आहे. जास्त नको घेतलं हा, बस बस, हेच मेन कार्ड.
नॉर्मल किती लावला. बस बस बस.
नंतर फुलव त्याला, नंतर फुलवतो.
अजून एक घे लवकर, चल.
हो, वरती आहे. बस.
आता बघूया आपण. हा बघा मस्त वाटतंय. तर मित्रांनो अजून भरपूर काय करायचं आहे आपल्याला. तर चला मग आपण आजचा ब्लॉग इथे संपवूया आणि याचा जो काय नेक्स्ट पार्ट होईल ना आपण तो उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवूया. तर चला मग भेटूया आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये.
सगळं चिटकवलं होतं, हलणार नाही.
Bye bye.